Thank you. रडत आलो जिथे गेलो रडूनही घडत घडत गेलो जिथे रोज घडपडून चुकलो जिथे मस्ती करून थकल कधी नाही मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा पाठ हवे माझी शाळा मला आजही आठवे रे आशाए मधि मलावत ते जावे सुट्टिला डब्बा खायची मजा बीगिलिस आदा पोटाच्छा आणा खारीचा दाता नी शेर के लाल्यमलेच्छा गोल्या कधी ग्राउंड वर मित्रयांचा वेडा भलत्याच करा मत्री आना शिंगना जाशी, वर्ती नावे शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बाजू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या ओढती फुलपाखरांची उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर्णी विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या <स्थाथ> टंग पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो दिंडी पाठ केलेलं काहीच नाही किती रट्टा पेपरला प्रश्न नव्हे पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खेळात खुन्नस चिडवा चिडवी मारा मार्या खिल्ली उडवा उडवी आधी पण तेव्हाची फीलिंगच भारी त्यातच येते शाळेची पूर्व परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते i तिच्या गोळ्याला दिलास तू आकार संस्कार घडवून शिल्प तू केले साकार मायेने सजविले जाणू दुसरे घर मानू पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडून आईच्या मायने लाविला जिने लळा मी विसरू कशीती